गावरान चिकन. चिकन तयार झालेलं आहे. चिक चिकन खाणारे दोन माणसं तयार आहेत. तर अक्षरा आता हां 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 द्या आता त्यांना.
आणि इथं बघा ह्याच्यात.
तर मित्रांनो, आई बनवते कोंबडी वडे. कोंबडी वडे फेमस आहेत कोकणात. नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आलो होतो गोरेवाडीत, तर चिकन घेतलं आहे एक किलो आणि आई बनवणार आहे गावरान पद्धतीत चिकन. तर मित्रांनो, आईच्या हातचं चिकन कसं होणार आहे बघूया आपण. आज चुलीवरती बनवणार आहे. चुलीवरचं चिकन कशा प्रकारे बनतं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि सकाळ सकाळच आलो आहे, आता चिकन घेऊन चाललो आहे घरी. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विलासदादा नाही आलाय वाटतं अजून. तर मित्रांनो, आता निघालो आहे गोरेवाडीतून. चिकन तर लवकर भेटलं होतं, पण विलासदादा लेट आला दुकान उघडायला. तर निघालो आहे. दही घेतलं आहे, आपल्याला चिकनसाठी लागणार आहे. आणि शाव्या जिजाला दूध. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच आज बनवणार आम्ही झणझणीत चुलीवरती चिकन. तर व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो. चला तर नमस्कार मित्रांनो, घरी आलो आहे. आता आम्ही चिकन मी जे आणलं होतं गोरेवाडीत जाऊन,
आणि मी खाणार आहे.
ठीक आहे, तर चिकन धुवून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि जिजा आणि साव्यासाठी दोन लेग पीस आहेत. आणि आता आई चुलीवरती बनवणार आहे चिकन. तर चिकनची प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो. सर्व आईने तयारी करून आधी ठेवलेली आहे.
आणि इथं दूर आहे.
आणि चुलीवरती धूर येतोय, सा जिजाला धूर लागतोय है ना. धूर आहे खूप, या साईडला आहे, इकडे नाही धूर आहे. तर चला, तेल आईन टाकून घेतलं नाही.
इथं बघा. आता त्याला
आता आई काय काय घेतलं जे खडा मसाला, मग त्याच्यात लवंग वगैरे सर्व. हां हां,
आता त्याला चिकन टाकायचं, खायचं.
लगेच कुठं खायचं, थांब. आता कांदा टाकून घ्यायचा.
कांदा लसूण फ्राय होईपर्यंत एकदम लाल झाला झणझणीत की बाकीच्या प्रोसेस आहेत पुढे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. गावरान चिकन चुलीवरती आणि आईच्या हातचं चिकन बनवते आई, आज बनवते चिकन.
हे बघा, मी बाबा मी तिकड नाही खाते,
चिकन मसाला आहे, चिकनलाच लावून घ्यायचा एकदम.
तर मग त्याला टाकायचं.
चिकनला लावून घ्यायचा व्यवस्थित मसाला. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे ते आईने घरी बनवून घेतलेला आहे मसाला स्पेशल.
आणि बघा मी आणि सकाळ सकाळ आम्ही उठून आलोय.
सकाळी कुठून उठून आलीस?
पप्पा उठले, मम्मी उठली आणि दीदी उठली आणि मला काकी उठली, नाच उठला आणि त्याचे बाबा उठले
हम्म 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 हम्म.
आणि आई उठली.
मसाला सर्व लावून घ्यायचा व्यवस्थित एकदम.
ते बघा ते मस्तपैकी लागलं,
मसाला लागलाय ना व्यवस्थित?
तर मग त्याला टाकायचं त्या आता त्याला फुगायचं.
हम्म. फुकायचा इस्तो पेटत नसला की, है ना?
आणि इथून बघा मी पप्पाच्या कुठं आहे हंगावर.
तिथे बोलावते तुला.
काय दिले?
तेजपत्ता,
मी खाणार. पप्पा तिथे गपचूप मॅगी खाते. नाही, मला चिकन खायचं असतो. पहिले हळद टाकायचं,
हळद टाकायची पहिली.
मग ते कढीपत्त्याला टाकलं.
कढीपत्ता नाही आम्ही वापरत गावी.
तर त्याला असं करायचं, सगळ्यांना दिसायला पाहिजे.
चिकनचा मसाला बनवून घेतलेला टाकून घेतला आहे आता. आणि आता झणझणीत चिकन होणार आहे तयार आज. आहा, मित्रांनो, आता वाटलेला मसाला असा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे.
गाडी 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 गाडी. आता मी झालाय चिकन.
वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि
दीदी, मला बी खायचं.
मिक्स करायचा.
आई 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 आई.
चवीनुसार आई आता मीठ टाकते.
बाबा, ए बाबा, बस कर.
आता चिकन आपलं शिजणार आहे. झाकण लावून घेतलेलं आहे, ताट ठेवलेलं आहे वर. पाहिजे तसा व्यवस्थित भिजतो खाली करायचा आहे. तर चला आता डायरेक्ट शिजल्यावरच. नमस्कार मंडळी, चार तयार झाला आहे आमचा गावरान चिकन. आईने बनवलेला चुलीवरती गावरान चिकन. चिकन तयार झालेलं आहे. चिक चिकन खाणारे दोन माणसं तयार आहेत. तर अक्षरा आता हां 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 द्या आता त्यांना.
आणि हे तर बघा ह्याच्यात. पहिले हे खाणार.
हां मस्त वा. एक जिजाला, एक साव्याला,
आम्ही हाताने खाणार आहोत.
एक जिजाला आणि एक साव्याला. ओके चला तर आता आई बनवते कोंबडी वडे, कोकणातले फेमस कोंबडी वडे.
वडे द्यावा मला.
तर वडे पण बघा. तर मित्रांनो आई बनवते कोंबडी वडे.
चालू झालं पडून.
कोंबडी वडे फेमस आहेत कोकणात.
धर, त्याच्यात पडशील बाबा.
हे बघा कसे बनवते बघा आता.
धर इडे. ते बघ दीदीने खाल्लं, ते बघ दीदीने खाल्लं. दीदी ते बघ दीदीने खाल्लं.
या इथे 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 यो या या यो काय पाठी बस जरा.
ते बाबा निघाले, चल चल तिकडे. कांदा कांदा देतात, कांदा, चल कांदा देतात बाबा.
या ये
कांदा हवाय ना, चल लवकर मग.
इकडे वडे घे तिथून साया.
नको.
हे दे दोन मला, नंतर तू घे. हे दोन दे, तुला ठेवायला जागा नाही ना.
जा.
माझ्या आईला जावा.
जा बातू जा. हे बघ, हे बघ काय, हे बघ, हे बघ, हे बघ.
हम्म.
अशा प्रकारे वडे बनवले जातात. मित्रांनो व्हिडिओ शेअर करा.
ये धर लवकर.